हाय मित्रांनो, ताई दादानो, ईद मुबारक बरं का. आता ही मन पाहिले ठीक आहे, तुम्ही बोला आता, मला काय जास्त बोलता येत नाही.
तर मित्रांनो, आज ईद निमित्त सरांच्या घरी आलतो. थोडा डबा पण दिला आणि भेट घ्यायची होती, पण काय मुहूर्त लागत नव्हता. आज मुहूर्त लागलाय. घर हुडकत हुडकत आलो, जरा अपघात झाली आणि आज सरांना भेटून भारी वाटलं बरं का.
आणि आता ही पहिलीच भेट आहे आमची. ओळख म्हणजे इंस्टावरचे याच्यावरचीच ओळख. जास्त काय घरी जाणं येणं नाही, काय नाही. तिथनं नुसतं बोलल्यावर नाही एवढं आत्मीयता बास की एकदम जवळ आल्यासारखं वाटायचं. आणि बघा, बाहेर दाखता नात्यापेक्षा इंस्टावरची आणि सोशल मीडिया नाती हे अगदी जास्त जवळचे असतात. हे आजचा ते हे दिसते ते.
हे दिसतात बरं का आम्हाला जर गुरुवारी दत्ताला आल्यावर, पण लांब न दिसते ते.
आता काही ओळख नाही, आता इथे दिसणार ना आता.
आता दिसणार.
नमस्कार मित्रांनो, हे अक्षय जाधव यांची पण यूट्यूब चॅनल आहे. हे पण यांच्या संग आले आपले भेटायला. ह्यांची पण भेट झाली आणि त्यामुळे बरं वाटलं बरं का. ह्यांची पण पहिल्यांदा भेट झाली आहे. ते ह्यांच्या सुशील दादा सगळं बे आलेत, सोबत आलेत, त्यामुळं बरं वाटलं. तेव्हा दादानं शिरकुंबा घेऊन, डबा घेऊन इतकं 4 किलोमीटर इथनं घरी द्यायसाठी खास. ह्याला आत्मीयता प्रेम म्हणते ती. हेवा तुम्हाला दाखवतो. हेवा सगळ्यात लवकर आणि पहिला डबा ही सलमान दादा, सुलेमान दादा, सलमान दादा, माझा फरक हे व्हायला लागले. सॉरी बरं का. हा. जादू पुन्हा.
टायमिंग पडत नाही.
हो, चालू झालं.
तर मित्रांनो, सरांचं चॅनल आहे, ब्लॉगिंग रिलेटेड आहे. आयुष्यातल्या चालू घडामोडीवर यांची ब्लॉगिंग असते. तर यांच्या चॅनलला एकदा जाऊन व्हिजिट द्या. चॅनलचं नाव काय आपल्या?
sunil shingare.
sunil shingare या यूट्यूब चॅनलला सर्च करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा. म्हणजे चालू घडामोडीतल्या जीवनात आपल्यासोबत कसे कसे प्रसंग घडून येतात त्याच्यावर लाईव्ह त्यांचे व्हिडिओ असतात. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.